प्रेम बिऱ्हाडे महाराष्ट्रातल्या नंदुरबारचा तरुण. प्रेम पुण्यात शिकला, त्यानंतर पुढच्या शिक्षणासाठी लंडनमध्ये गेला. तिथेच त्याला नोकरीसुद्धा मिळणार होती, पण आपल्या पुण्यातल्या कॉलेजने वेळेवर रेफरन्स न दिल्यामुळं आपल्या जातीमुळे आपल्याला डावलल्यानं आपली नोकरी गेली असा आरोप प्रेमने केला. त्याने ज्या व्हिडिओमधून हे सगळे आरोप केले ते व्हिडिओज बरेच गाजले. प्रेम पुण्याच्या मॉडर्न कॉलेजमध्ये शिकला आणि याच कॉलेजनं कंपनीच्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन प्रोसेसमध्ये आपल्याला मदत केली नाही असा त्याचा आरोप आहे. आपली नोकरी जाण्याला कारणीभूत फक्त पुण्यातलं मॉडर्न कॉलेज आहे असं प्रेमचं म्हणणं आहे. त्याच्या या आरोपानंतर कॉलेजबाहेर आंदोलन झालं. कॉलेजकडून एक प्रसिद्धीपत्रक काढण्यात आलं, सोबतच प्रेमला सुद्धा एक लेटर देण्यात आलं. पण मॉडर्न कॉलेज आणि प्रेम बिऱ्हाडेचं हे प्रकरण आहे काय? यात कॉलेजची बाजू काय? प्रेमच्या बाजूनं कॉलेजला जाब विचारणाऱ्या राजकीय नेत्यांचं, संघटनांचं नेमकं म्हणणं काय? सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय bolbhidu. प्रेम बिऱ्हाडे हा नंदुरबारमधल्या आदिवासी भागातला दलित समाजातला तरुण. प्रेमने पुण्यातल्या modern college of arts, science and कॉमर्समधून 2020 ते 2024 या काळात BBAची डिग्री घेतली. पदवीच्या शिक्षणानंतर तो लंडनमधल्या युनिव्हर्सिटी ऑफ ससेक्समध्ये मास्टर्ससाठी गेला. यासाठी प्रेमला 7 लाखांची ससेक्स इंडियन स्कॉलरशिपही मिळाली. ससेक्स युनिव्हर्सिटीमध्ये त्याने मार्केटिंग अँड कन्झ्युमर सायकोलॉजीमध्ये मास्टर्स पूर्ण केलं. लंडनमध्ये शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्याला लंडनमधल्याच एका चांगल्या कंपनीत नोकरी मिळाली. इथपर्यंत सगळं ठीक चाललेलं. प्रेमने चांगल्या युनिव्हर्सिटीमधून शिक्षण घेतलेलं, चांगली नोकरी मिळवली आणि लंडनमध्येच सेटल होण्याची तयारी तो करायला लागला. पण या कंपनीमध्ये प्रेमचं काम सुरू होण्यापूर्वी त्याला कंपनीची व्हेरिफिकेशन प्रोसेस पूर्ण करायची होती. कंपनीच्या नियमानुसार कंपनी जॉईन होणाऱ्या कर्मचाऱ्यांचं मागच्या 5 वर्षांचं रेकॉर्ड व्हेरीफाय करते. त्यासाठी कंपनीकडूनच एक प्रोसेस राबवली जाते. प्रेमच्या दाव्यानुसार त्याच्या व्हेरिफिकेशनची ही प्रोसेस पूर्ण झाली नाही, त्यामुळे त्याची नोकरी हातातून गेली आणि याचं कारण ठरलं मॉडर्न कॉलेजने न केलेलं सहकार्य. मुळात झालं काय तर कंपनीने प्रेमला मागच्या 5 वर्षांचे डॉक्युमेंट्स पाठवायला लावले. तेव्हा त्याने युनिव्हर्सिटी ऑफ ससेक्समधले त्याचे मास्टर्स डिग्रीचे डॉक्युमेंट दिले, पण कंपनीला त्याने ज्या ठिकाणाहून पदवीचं शिक्षण घेतलंय त्याचंही व्हेरिफिकेशन करायचं होतं. त्यामुळे कंपनीला मॉडर्न कॉलेजकडून हा विद्यार्थी मॉडर्न कॉलेजमध्ये या ठराविक काळात शिकला याचा पुरावा हवा होता. पण मॉडर्न कॉलेजने आपल्याला या संदर्भात कोणतीही मदत केली नाही आणि म्हणूनच आपली नोकरी गेली असा आरोप प्रेम बिऱ्हाडेनं केलाय. प्रेमने सगळ्यात आधी 12 ऑक्टोबरला एक व्हिडिओ टाकत पुण्यातल्या एका कॉलेजमुळे आपला जॉब गेल्याचं म्हटलं. त्या व्हिडिओमध्ये प्रेम म्हणाला, मी लंडनमधून माझं शिक्षण पूर्ण केलं आणि एकाच महिन्यात मला इथल्या चांगल्या कंपनीत जॉब मिळाला. पण त्या जॉबसाठी 5 वर्षांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन गरजेचं होतं. त्यासाठी माझ्या कंपनीने माझ्या पुण्यातल्या कॉलेजला मेल पाठवला, पण पुण्यातल्या FC road आणि JM road परिसरातल्या त्या कॉलेजने ते व्हेरिफिकेशन दिलं नाही आणि त्यामुळे माझा जॉब गेला. आज मी बाबासाहेबांच्याच मार्गावर इथे आलो, पण त्या कॉलेजमुळे माझी नोकरी गेली. कारण काय तर मी बुद्धिस्ट आहे, मी दलित आहे म्हणून. बाबासाहेब बोलायचे, एक दरवाजा बंद झाला तर दुसरा उघडा, तोही बंद झाला तर भिंत तोडून आत जा. आता मी तेच करणार आहे, असं प्रेम या व्हिडिओमध्ये म्हणाला. या व्हिडिओमध्ये प्रेमने त्याच्यासोबत हे सगळं जातीयवादामुळे झालं असा आरोप केला.
पण त्याने कॉलेजचं नाव घेतलं नव्हतं. पण हा पहिला व्हिडिओ फार व्हायरल झाला नाही. प्रेमचं सगळं प्रकरण चर्चेत आलं ते त्याच्या दुसऱ्या व्हिडिओमुळे. 13 ऑक्टोबरला प्रेमने दुसरा व्हिडिओ शेअर केला आणि या व्हिडिओमध्ये तो म्हणाला की माझ्या हातात ID card आहे आणि ज्या कंपनीमध्ये मला नोकरी लागलेली त्या कंपनीच्या बाहेर मी उभा आहे, पण आता हे ID card मी परत करायला चाललोय, कारण माझी पुण्याच्या कॉलेजमुळे नोकरी गेली. या कंपनीने पुण्याच्या कॉलेजला विचारलं मी त्यांचा विद्यार्थी होतो का, पण त्या कॉलेजने सांगितलं नाही. या व्हिडिओखाली वेगवेगळ्या कमेंट्स आल्या. कुणी प्रेमला पाठिंबा देत होतं तर कुणी हा सगळा प्रेमचा पब्लिसिटी स्टंट असल्याचं म्हणत होतं. काही लोकांचं असंही म्हणणं होतं की प्रेम ज्या कंपनीमध्ये काम करणार होता ती कंपनी लंडनमधल्या युनिव्हर्सिटीमधून त्याचे डॉक्युमेंट्स घेऊ शकत होती, कारण तिथे शिकण्याआधी प्रेमचं व्हेरिफिकेशन झालंच असणार. पण कंपनी पुण्याच्या कॉलेजकडून का व्हेरिफिकेशन मागते असा प्रश्न प्रेमला विचारण्यात आला. पहिल्या दोन्ही व्हिडिओजमध्ये प्रेमनं कॉलेजचं नाव घेतलं नव्हतं, त्यामुळे कॉलेजच्या नावाबद्दलही अंदाज लावला जात होता. लोकांच्या या प्रश्नामुळे प्रेमने 14 तारखेला तिसरा व्हिडिओ अपलोड केला. या व्हिडिओमध्ये त्याने पुरावे दाखवले आणि सोबतच कॉलेजचं नावसुद्धा घेतलं. या व्हिडिओमध्ये प्रेमने सांगितलं की माझ्या कंपनीकडून माझ्या HOD lolly Das यांना एक मेल आला होता. लॉली दास यांनीही मान्य केलं की त्यांना मेल आला होता, पण मी त्यांना मेलबद्दल विचारल्यावर त्या म्हणाल्या की या संदर्भात तुला कॉलेजच्या उपप्राचार्य सरदेसाई मॅडम यांच्याशी बोलावं लागेल. त्यानंतर मी सरदेसाई मॅडमला भरपूर कॉल्स, मेसेज केले. त्यातल्या एका मेसेजला त्यांनी रिप्लाय दिला आणि सांगितलं की या संदर्भात तू तुझ्या HODशीच बोल, मला फोन करायचा नाही. त्यानंतर मी ठीक आहे म्हणत परत HOD lolly Das मॅडमला फोन केला, तर तेव्हा त्या म्हणाल्या तुझे डॉक्युमेंट्स तर व्हेरीफाईड आहेत, पण तुझी कास्ट कोणती आहे? यावर मी यामध्ये कास्टचा काय प्रश्न येतो असं विचारलं तर तेव्हा त्या म्हणाल्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचा भाग आहे हा. त्यानंतर मी पुन्हा HODंना कॉन्टॅक्ट केल्यावर त्या म्हणाल्या प्राचार्यांच्या आदेशावरून मी तुला रेकमेंडेशन लेटर देऊ शकत नाही. तेव्हा मी त्यांना मला तुमच्याकडून रेकमेंडेशन लेटर नकोय, मला फक्त हे कन्फर्मेशन हवंय की मी मॉडर्न कॉलेजचाच विद्यार्थी होतो. पण दास मॅडमने तेही देण्यास नकार दिला. त्यानंतर मी त्यांना विनंती केली की असं करू नका, कारण हा माझ्या करिअरचा प्रश्न आहे, मी माझ्या हक्कासाठीच लढत होतो. मी त्यांना अनेक कॉल केले, पण त्यावर मला उत्तर आलं की मी कॉलेजमध्ये बेशिस्त वागायचो, मी प्रामाणिकपणे कॉलेज केलं नाही. जर हे असं असेल तर मग मला कॉलेजने पास का केलं आणि सोबतच मला लंडनमध्ये शिकण्यासाठी दोन दोन रेकमेंडेशन लेटर का दिले, त्या लेटरमध्ये मी एक चांगला विद्यार्थी होतो असा उल्लेख का केला, असे अनेक प्रश्न प्रेमने या व्हिडिओत मांडले. सोबतच त्यानं या तिसऱ्या व्हिडिओमध्ये कॉलेजचं थेट नाव घेतलं, प्राचार्य, उपप्राचार्य आणि HOD यांचंही थेट नाव घेतलं. सोबतच त्यांच्यासोबत झालेले चॅट्स, ईमेल यांचे स्क्रीनशॉट, कॉलेजकडून मिळालेलं लेटर ऑफ रेकमेंडेशन हे सगळे पुरावेही दाखवले. माझ्या जातीमुळे मला अडवल्याचा थेट आरोप प्रेमने केला आणि त्याच्या या व्हिडिओची प्रचंड चर्चा झाली. त्याला पाठिंबा देण्यासाठी अनेक जण पुढे आले. त्याच्या या व्हिडिओचं आरोपाचं हे प्रकरण माध्यमांमध्येही चर्चेत आलं.
अशातच वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकरांनीही 16 ऑक्टोबरला प्रेमबद्दल ट्विट करत मॉडर्न कॉलेजच्या व्यवस्थापनावर संताप व्यक्त केला. त्यात ते म्हणाले की प्रेम बिऱ्हाडे हा दलित असल्यामुळे मॉडर्न कॉलेजने व्हेरिफिकेशन नाकारलं, त्यामुळेच त्याला लंडनमधली हिथ्रो विमानतळावर मेहनतीने मिळवलेली नोकरी गमवावी लागली. मॉडर्न कॉलेजच्या प्राचार्या निवेदिता एकबोटे या भाजप युवा मोर्चाच्या उपाध्यक्ष आहेत आणि मनुवादी विचारसरणीचे आहेत. यातूनच त्यांनी आपल्या शैक्षणिक कारकिर्दीत अनुसूचित जाती जमाती आणि इतर मागासवर्गीय विद्यार्थ्यांविरुद्ध जातीच्या आधारावर किती भेदभाव केला असेल याची कल्पना करता येते. त्यामुळे या प्रकरणाकडे तातडीने लक्ष देणं गरजेचं आहे, कारण प्रेमची गोष्ट ही फक्त त्याचीच नाही तर ती असंख्य दलित विद्यार्थ्यांची आहे ज्यांची स्वप्न जातीभेदामुळे चिरडली जातात, असं म्हणत प्रकाश आंबेडकर यांनी प्रेमला पाठिंबा दिला आणि मॉडर्न कॉलेजच्या प्रशासनावरही प्रश्न उपस्थित केले. प्रकाश आंबेडकर यांच्या ट्विटनंतर हे प्रकरण जास्त चर्चेत आलं. पुण्यात वंचितच्या वतीने आणि NSUI कडून आंदोलन करण्यात आलं. मॉडर्न कॉलेज प्रशासनाकडून प्रेम बिऱ्हाडेसोबत जातीय भेदभावपूर्ण आणि अन्यायकारक वर्तन करण्यात आल्याचा प्रकार निंदनीय आहे. या प्रकरणात संबंधित प्रशासन व ट्रस्टींवर ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी सुद्धा करण्यात आली. पण या सगळ्यात मॉडर्न कॉलेजची भूमिका काय? तर मॉडर्न कॉलेजच्या प्राचार्या निवेदिता एकबोटे यांनी माध्यमांना सांगितलं की प्रेम बिऱ्हाडेला मॉडर्न कॉलेजकडून आत्तापर्यंत 3 वेळा लेटर ऑफ रेकमेंडेशन देण्यात आले. वेळोवेळी त्याचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनही करण्यात आलं. पण आता जेव्हा प्रेम बिऱ्हाडेने परत एज्युकेशन रेफरन्ससाठी मागणी केली तेव्हा त्याचं कॉलेज काळातलं वर्तन, बेशिस्तपणा या सगळ्यावरून त्याला संस्थेच्या नियमानुसार असा रेफरन्स देणं योग्य नसल्याचा निर्णय घेण्यात आला. पण त्यानंतर त्याने सोशल मीडियावर हे सगळं जातीभेदाचं प्रकरण असल्याचं दाखवलं आणि कॉलेज प्रशासनावर चुकीचे आरोप केले. प्रेमच्या आरोपांमुळे कॉलेजची बदनामी होते. मॉडर्न कॉलेजने कधीही जातीवर आधारित भेदभाव केला नाही. प्रेम बिऱ्हाडेने केलेल्या पोस्ट या दिशाभूल करणाऱ्या, बदनामीच्या आणि डिजिटल प्लॅटफॉर्मद्वारे चिथावणी देण्यासारख्या आहेत. मी पोलिसांना भारतीय दंड संहिता आणि माहिती तंत्रज्ञान कायद्याच्या संबंधित कलमांखाली कठोर कायदेशीर कारवाई करण्याची विनंती करते, जेणेकरून महिला कर्मचाऱ्यांसह प्राचार्यांची बदनामी, सायबर छळवणूक आणि संस्थेची शांतता आणि प्रतिष्ठेला होणारा पुढील त्रास टाळता येईल, असं प्राचार्य निवेदिता एकबोटे यांचं म्हणणं आहे. पण तरीही जातीयवादातून प्रेमची लंडनमधली नोकरी गेल्याचा आरोप सगळीकडे चर्चेत आहे. मॉडर्न कॉलेजचं म्हणणं आहे की त्यांनी प्रेमच्या महाविद्यालय काळातल्या बेशिस्तपणामुळे त्याला रेफरन्स दिला नव्हता, पण प्रेमने केलेला जातीयवादामुळे नोकरीची संधी जाण्याचा आरोप जसा चर्चेत आला तसं मॉडर्न कॉलेजकडून प्रेम बिऱ्हाडेच्या कंपनीला रेफरन्स लेटर पाठवण्यात आलं, पण तोपर्यंत उशीर झालेला, कारण या प्रोसेसची वेळ मर्यादा केव्हाच संपली होती. या सगळ्यावर प्रेम बिऱ्हाडेचं म्हणणं आहे की हे सगळं जातीयवादातूनच झालंय, कारण जर माझं वागणं बेशिस्त असतं तर कॉलेजने याआधी मला 2 दिलेल्या लेटर ऑफ रेकमेंडेशनमध्ये माझा उल्लेख एक चांगला विद्यार्थी म्हणून का केला? त्यांना फक्त मी त्यांच्या कॉलेजचा विद्यार्थी होतो हे सांगायचं होतं, पण कॉलेजने जातीभेदातूनच मला रेफरन्स दिला नाही आणि माझ्या हातातून माझी नोकरी गेली. पण या सगळ्यात प्रेमने आणखी एक गंभीर आरोप केलाय. कॉलेजने कंपनीला माझा रेफरन्स तर दिलाय, पण त्यात मी कंपनीची जागतिक पातळीवर बदनामी करत असल्याचा खोटा आरोप केलाय.
कॉलेज मला खोट्या आरोपात अडकवायचा प्रयत्न करत आहे, पण माझी लढाई ही कंपनीशी नाही तर कॉलेजने केलेल्या जातीवादाविरोधातली आहे. त्यामुळे आता यातून नेमकं काय समोर येणार? प्रेमला खरंच रेफरन्स देण्यात आला नाही का? त्याची अडवणूक झाली असेल तर त्यामागे नेमकं कारण काय होतं हे समोर येणं महत्त्वाचं ठरणार आहे. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.